हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सांगितलं मॉर्निंगचे साडेनऊ वाजलेले आहेत. देवपूजा झालेली आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक इकडे बघ बनत आहे. म्हणजे या व्हिडिओचा पहिला पार्ट तुम्हाला आलेला आहे. मी कशा पद्धतीने श्राद्धाची तयारी करत आहे. म्हणजे आज नवमी आहे, म्हणजे अविधवा नवमी, आणि आज आम्ही श्राद्ध करतो सासूबाईंचं. तर त्याच तयारीमध्ये मी लागलेले आहे. तर इकडं भरडा मी उकडून घेतलेला आहे आणि फोडून घेतलेला आहे. म्हणजे हातानं ना लवकर होत नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरमध्ये टाकलेला आहे आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं की छान बारीक झालेलं बघू शकता. आता फक्त तडका द्यायचा राहिलेला आहे. पुरण पण इकडं बनलेलंच आहे, पण साखर आणि गूळ टाकल्यानं थोडंसं ते मेल्ट झालं तर पातळ होतं ना, तसंच झालेलं आहे. आणि इकडे मी कांदा चिरलेला आहे खूप सारा, त्यामुळे मला रडू पण खूप येत आहे. <laughs> तर ते कांदा म्हणजे भज्यासाठी आणि इकडं भरड्यासाठी मी कांदा खूप सारा चिरून घेतलेला आहे. म्हणजे जेही फोडण्या होतील किंवा जेही आता होईल रेसिपी त्या हिशोबाने मी तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे मला कमी वेळामध्ये पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. यामध्ये खूप साऱ्या चटण्या, भजे, पापडं, कुरडी, खारुडी जेही आपल्याला बनवायचं आहे. परत भरडा आहे, भाजी असणार आहे, पंचामृत, हे सगळं मला करायचं आहे. म्हणजे बारा वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक झाला पाहिजे. ज्यांना मी आमंत्रण दिलेलं आहे त्यांनाही मी बाराचं टायमिंग दिलेलं आहे. तोपर्यंत मला सगळं आवरायचं आहे आणि मदतीला कोणी नाही आहे. तर इकडे मी कढाई ठेवलेली आहे गॅसवरती आणि जिरे संपलेले होते मसाला डब्यामधले जिरे पण काढून घेतले. म्हणजे अधूनमधून छोटी छोटी कामं आपली होतच असतात. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे तर मोहरी जिरं टाकलेलं आहे. तोपर्यंत इकडे मी भज्यासाठी बॅटर तयार करत आहे. तर दोन वाटी मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरा हाताने घासून टाकलेला आहे आणि ओवा पण टाकायचा आहे आपल्याला. आणि इकडे संग संग फोडणी पण मी तयार करत आहे. म्हणजे <laughs> एक एक करत बसेन तर भरपूर वेळ जाणार आहे, म्हणून इकडं सगळीकडे माझी कामं चालू आहे. ज्या दिवशी घाईगडबड असते किंवा कमी वेळात आपल्याला सगळा स्वयंपाक करायचा असतो त्यावेळेस मला असं वाटतं ना एक एक वेळा की आपल्याला आणखीन दोन हातं राहायचे होते. <laughs> किती छान झालं असतं ना, चार चार हातांना आपण स्वयंपाक केला असतं, कारण एकतर मदतीला कोणी नसतं. तर इकडं कांदा परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडीशी हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. नंतर जे भरडा तयार करून ठेवलेला होता ते टाकला, थोडासा मसाला टाकला, कोथिंबीर टाकलेली आहे. परतून मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. आणि आता इकडे घेतलेला आहे मी ओवा. तर परवा मी सगळे डबे ना इकडे तिकडे तिकडे इकडे केलेले, पण लवकर भेटत आहेत. असं नाही की भेटत नाही आहे, भेटायसारखंच ठेवलेलं आहे. आणि अर्ध्याला अर्धा पसारा मी कमी केलेला आहे, त्यामुळे ना जे पाहिजे जे महत्त्वाचं आहे तेच मी ठेवलेलं आहे. अगोदर खूप सारं भरलेलं होतं. तिकडे एक चमचा ओवा मी हातानं घासून टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलं. आणि इकडं माझं लक्ष पुरणाकडे आहे, म्हणजे कमी गॅसवरती मी ठेवलेलं आहे पुरण आणि एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे. यानं काय होतं, पुरणाला टेस्ट पण छान येतो आणि छान थिक पण होतं.
तर इकडं आता बेटर बनवून घेऊया. तर थोडं थोडंसं पाणी टाकून मी हे भज्यासाठी बेटर तयार केलेलं आहे आणि खूप सारे कांदे उभे चिरून टाकलेले आहेत, म्हणजे कांदा भजे बनवणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. तर भज्यासाठी बेटर बनलेलं आहे. पापड कुरडी सगळं वरती ठेवलेलं आहे. तर स्टँड आणून ते मला काढून घ्यायचं आहे. तर अगोदर मी इकडे भरडा बघत आहे. तर भरडा छान झालेला आहे. तर एका वेगळ्या छोट्या भांड्यात काढून ठेवणार आहे. म्हणजे जे स्वयंपाक बनत आहे ते कढईत बनत आहे आणि कढया ठेवलं तर काय होतं, भरपूर स्पेस धरतं इथे किचनवरती, म्हणून मी छोटे छोटे पातेले वगैरे मी घेतलेले आहेत आणि यामध्ये जीही आता रेसिपी बनत आहे ते मी काढून ठेवत आहे. तर भरडा मी यामध्ये काढून ठेवलेला आहे आणि झाकून इथं साईडला ठेवलेलं आहे. चटण्या पण बनलेल्या आहेत, ते पण मी इथंच ठेवलेले आहेत. आणि इकडं पुरणही आता शिजलेलंच आहे. तर पुरणही पुरणपात्रातून मला काढायचं आहे. पसारा थोडासा झालेला आहे, त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनत असताना खूप सारा पसारा होतोच होतो. पण जसं स्वयंपाक बनेल तसं मी सगळं साईडला काढून ठेवत आहे. आता नंबर आहे पंचामृतचा. तर इकडं पंचामृतसाठी मी हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि मिरची छान भाजून घ्यायची आहे. तेल टाकून छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, मगच आपल्याला पंचामृतसाठी ते घ्यायचं आहे. तर इकडं मी संग संग पुरण पण पुरणपात्रातनं काढत आहे, म्हणजे संग संग हे कामं होतील. टायमिंग सांगेन तर दहा साडेदहा वाजलेच आहेत आता. इतकं फास्ट टाईम पळत आहे ना आज. <laughs> खरं ज्या दिवशी कामाचा गोंधळ असतो, ज्या दिवशी घाई गडबड आहे त्या दिवशी ना टाईम खूप फास्ट चालतं. म्हणजे टाईम आपल्या हिशोबाने चालतं, आपल्याला वाटतं की ते फास्ट जात आहे, कारण आपल्याला कामं जास्त असतात आणि कमी वेळात ते आवरायचे असतात. तर इकडं मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत. मी परत तीच कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये घेतलेले एक ते दीड चमचा तेल, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि इकडं एक ते दीड चमचा लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेऊया. आणि इकडं पुरण पण थोडंसं मी अर्धं पुरण पुरणपात्रातनं काढलेलं आहे आणि अगोदर मी इकडं पंचामृत बनण्यासाठी ठेवते. जोपर्यंत की पंचामृत बनेल तोपर्यंत मी पूर्णच पुरण पुरणपात्रातनं काढून घेते. तर इकडं लसूण परतून घेतल्यानंतर मी कोथिंबीर टाकली, हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे आणि एक ते दीड वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. परतून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. तसं तरी पंचामृतमध्ये मसाले वगैरे टाकण्याची काही गरज नाही, असाच पंचामृतला टेस्ट खूप छान येतो. तर मी सगळे मसाले परतून घेतले, हिरवी मिरची टाकून परतून घेतलेले आहे. नंतर मी चिंचेचे पन्ह टाकलेलं आहे एक ते दीड कप. छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आवडीप्रमाणे गूळ किंवा साखर टाकू शकता, पण मी इकडं साखर टाकलेली आहे कारण आता गुळाचा डबा मी वरती ठेवलेला आहे. तर इकडं एक चमचा भरून मी साखर टाकलेली आहे. छान मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. एकदम मस्त आणि टेस्टी पंचामृत म्हणून तयार होतं. तर पंचामृत इकडं बनत आहे कमी गॅसवरती, तोपर्यंत मी पुरण पुरणपात्रातनं काढून घेतलेलं आहे. आणि जे पुरणाचे भांडे जसं कुकर आहे, पातेलं आहे, पुरणपात्र आहे, या सगळं धुवून ना पाणी आपल्याला आमटीमध्ये टाकायचं आहे. खूप छान टेस्टी आमटी बनून तयार होते. जर हे पाणी टाकायचं नसलं तर थोडंसं पुरण पण आपण आमटीमध्ये टाकू शकता, यानं पण टेस्ट खूप छान येतो. तर इकडं सगळंच पुरण मी काढून घेतलेलं आहे पुरणपात्रातनं आणि थोडंसं पाणी टाकून हे सगळे भांडी धुवून हेच पाणी आमटीला घ्यायचं आहे. करून बघा, एक वेळेला आमटी खूप छान टेस्टी बनते. तर इकडं म्हटलं थोडंसं पुरण राहिलेलं आहे, जे पुरणपात्रातनं निघत नाही आहे, तर ते पूर्णपणे मी काढून घेतलेलं आहे आणि गोळा करून मी साईडला ठेवलेलं आहे. म्हणजे त्याची एक वेगळी पोळी बनवणार आहे, कारण एक दोन त्यामध्ये डाळ वगैरे मिक्स असते आणि ते सगळ्या पुरणात मिक्स केलं तर काय होतं, सगळंच पुरण एकसारखं होतं, डाळ डाळ येते त्यामध्ये आणि त्यानं पुरणपोळी फुटू शकते, म्हणून मी ते वेगळं ठेवलेलं आहे.
तर इकडं हे जे पुरणाचे भांडे ते धुवून घेतलेले, कुकरही मी धुवून घेतलं आणि याच कुकरमध्ये मी आता भात बनवत ठेवणार आहे. म्हणजे आमटीसाठी पाणी मी सगळं काढून घेतलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर जास्त भांडी पडणार नाहीत, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना पसाराही तसाच आणि भांडी पण खूप सारे होतात. तर मी काय करते, त्याच कढईमध्ये सगळ्या वस्तू बनवते, वेगवेगळ्या छोट्या भांड्यात काढून ठेवते आणि परत मग त्याच कढईमध्ये मी रेसिपी बनवत जाते. तर इकडं आता ही पंचामृती एकदम छान बनवून तयार झालेली आहे. तर हे पण एका छोट्या पातेल्यामध्ये मी काढून ठेवलेलं आहे आणि आमटीची पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे. जसं सुकं खोबरं मी वाटून घेतलेले, लसूण वाटून घेतलेले आहे खूप सारा, म्हणजे जितक्याही आता रेसिपीमधील त्या हिशोबाने मी कांदा लसूण ही सगळी तयारी अगोदरच करून घेतलेली होती. कोथिंबीरही खूप सारी मी चिरून घेतलेली आहे. तिकडं कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलं, परतून घेतलेलं आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी एक वाटी सुकं खोबरं बारीक वाटून टाकलेलं आहे, परतून घेऊया. आणि सुकं खोबरं खूप लवकर जळायला लागतं, त्यामुळे गॅस कमी करायचं आणि कमी गॅसवरतीच मी परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये काही सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा धना पावडर आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. मसाले छान भाजून घ्यायचे आहेत आणि मसाले जळू नये मी थोडंसं हे जे आमटीचं कट काढून ठेवलेले ते थोडंसं मी यामध्ये टाकलेलं आहे आणि मसाले छान भाजून घेतलेले आहेत. म्हणजे आमटीची पूर्ण प्रोसेसिंग या मसाल्यामध्ये असते. मसाले छान भाजले, आमटी एकदम मस्त आणि टेस्टी बनते आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सर्वात स्पेशल ही आमटीच असते. तर थोडं थोडंसं मी डाळीतलं कट टाकून हा मसाला छान भाजून घेतले तेल सुटेपर्यंत. नंतर चवीपुरतं मीठ टाकलेले, थोडासा मसाला टाकलेला आहे. बघू शकता एकदम मस्त हा मसाला म्हणून तयार झालेला आहे. आता यामध्ये टाकूया जे आपण कट काढून ठेवलेलं होतं डाळीतलं ते टाकलेलं आहे आणि चिंचेचं पण मी काढून ठेवलेलं आहे ते टाकलेलं आहे. एकदम मस्त आणि टेस्टी आमटी म्हणून तयार झालेली आहे. एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत मी तेच कुकर क्लीन करून घेतलेले ज्यामध्ये पुरण बनलेलं होतं आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि भात बनवत ठेवलेला आहे. टायमिंग टायमिंग सांगेन तर आता अकरा सव्वा अकरा तरी वाजलेले आहेत. तर अगोदर मी इकडं कणिक मळून ठेवते. कणिक मला अगोदरच मळून ठेवायची होती पण झालंच नाही. हे झालं की ते काम, ते झालं की हे काम, असं झालं ना. आता मी कणिक अगोदर मळून ठेवते. तिकडं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पीठ असं आहे ना म्हणजे व्यवस्थित चिकन येत नाही याला. चपातीसाठी ठीक आहे पण पुरणपोळीसाठी जमणार नाही, म्हणून मी जे मार्केटहून आपण जे पिठाचं पॉकेट आणतो ना ते यामध्ये थोडंसं मिक्स केलेलं आहे. थोडंसं पीठ मी इथं पोळीला लावण्यासाठी काढून ठेवलं आणि या पिठामध्ये मीठ टाकून अगोदर मी कणिक मळून ठेवते आणि त्यानंतर मग भजे, पापडं, मुगाचे वडे हे सगळं मला तळायचं आहे. परत पाहुण्यांना एक वेळा मी फोन लावलेला होता, तर एक अर्ध्या तासामध्ये ते येतील, तोपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. परत बाहेर जग भरून ठेवणं, परत बकेटात पाणी म्हणजे आल्यानंतर पाय धुण्यासाठी बाहेर एक बकेट आणि जग ठेवणार आहे. म्हणजे मी आतमध्ये किचनमध्ये असते, आवाज पण येणार नाही मला बाहेरून, त्यामुळे बाहेर एक बकेट भरून ठेवते. परत टेबलावरती एक पाण्याचा जग, एक गिलास आणि एक सोपचा डब्बा वगैरे, म्हणजे सोपचा डब्बा आहे तिथं, फक्त सोप भरायची आहे त्यामध्ये, कारण येता जाता मी सोप खाऊन संपवून टाकलेले आहे त्यामधले, त्यामुळे सोप संपलेली आहे त्यामधले, तर सोप काढून ठेवायची आहे. तर कणिक मी मळून ठेवलेले आहे आणि भांडे खूप सारे झालेले आहेत बघू शकता. आणि आरतीचं ताट पण मला क्लीन करायचं आहे. पाणी टाकून ठेवलेलं होतं मी लवकरच, ते छान भिजलेलं पण आहे आता.
तर अगोदर मी किचनही क्लीन करून घेते आणि भांडी सगळे क्लीन करून घेते. आता फक्त राहिलेले तर भजी पापड आणि पुरणपोळ्या बनवणं. आणि ही पसाराही खूप झालेला आहे. तर मला अगोदर जेही पसारा झाले ते सगळं आवरून घ्यायचं, भांडे क्लीन करायचे आणि पूर्ण घरात एक वेळा झाडू मारायची. आणि टोपलं बघा खूप गंजाळलेलं आहे, म्हणजे लोखंडी टोपलं आहे ना, सतत पाणी असतं, म्हणजे भांडे मी भरून ठेवत असते. परत भांडे घासणं झाल्यानंतर इथे काय करते, भांड्याचं टोपलं त्यावरती ठेवते, त्यामुळे ते सतत पाणी पडल्यामुळे ना जंगा म्हणजे गंज खाल्लेलं आहे पूर्णपणे ते टोपलं बघू शकता. त्यामुळे काय होते ना, फरशी पण खराब होत आहे, खालची एकदम कलर तसाच येत आहे त्याला पण. तर मला एक फायबरचं टोपलं घ्यायचं आहे. आता हे लोखंडी टोपलं मी काढणार आहे तर <laughs> कारण फरशी पण खराब होत आहे त्यामुळे, आणि याला होल पण पडतात सतत पाणी असल्यामुळे. तर इकडे सगळ्या भांड्यातलं अगोदर मी खरकटं काढून घेतलं आणि सगळे भांडे मी घासून किचन काउंट स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि अगोदर मी इथं बकेट भरून ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक तांब्या टाकलेले, म्हणजे पाहुणे आल्यानंतर पाय धुवायला पाणी देता येईल पटकन आपल्याला, <laughs> नंतर शोधाशोध नको. आणि आता स्टँड आणून लावला आणि वरती चढलेले आहे. आणि अगोदर मी पापड कुरडी जेही मला पाहिजे आता तळण्यासाठी ते काढून घेतलेले आणि यावरती लिहून ठेवले, त्यामुळे शोधण्याची गरज नाही कुठल्या डब्यात काय आहे. तिथं स्टँड लावला मी आणि काढून घेतलेले जेही पाहिजे मला. आणि <laughs> घेते वेळेस काही कुरड्या खाली पडल्या आणि त्याचा चुरा पण झाला. म्हणजे आज डबल टिबल कामं खूप होत आहेत. मॉर्निंगपासून काहीतरी सांडतं, दूध उतू गेलं, हे ते काहीतरी काही होतच आहे. तर असो घाईगडबडीत होतच असतं. तर इथं आरतीचं ताट वगैरे मी सगळं काढून ठेवलेली, पुसून त्यामध्ये वाती वगैरे मला घालायचे आहे, तेल घालायचं आहे, नंतर गोंधळ होऊ नये म्हणून ही सगळी तयारी मी अगोदरच करून ठेवणार आहे. तिकडे पापड कुरडी सगळं मी काढून घेतलेलं आहे. तेल ठेवलेले कढईमध्ये, तेल गरम होत आहे तोपर्यंत इथं जे भज्याचं बॅटर बनवून ठेवलेलं आहे त्यामध्ये चुटकीभर सोडा टाकलेला आहे, छान मिक्स करून ठेवलेला आहे मी. आणि पुरणपोळी बनवण्यासाठी मी कॉटनचा कपडा काढून घेतलेला आहे. म्हणजे इथं एक बकेट ठेवलेलं आहे मी किचनमध्ये, त्या बकेटामध्ये जेही कपडे असतात हात पुसण्याचे, परत आता पुरणपोळीसाठी आपल्याला कॉटनचा कपडा लागतो, इकडे तिकडे शोधत बसण्याची गरज नाही, त्या बकेटामध्ये सगळं ठेवत आहे, जेव्हाही पाहिजे आपल्याला पटकन घेता येतं. आता इकडे समया आरत्या सगळं मी पुसून घेत आहे. म्हणजे जसं भैया पावडर मी क्लीन केलेलं आहे तर संग संग पुसलं तरच पितळेची जी भांडी आहेत ना ते काळी पडत नाहीत, नाहीतर थोड्या वेळानं काय होतं पाण्याचे डाग पडतात आणि एकदम काळपट ते दिसायला लागतात. म्हणून अगोदर मी पुसून घेतलं आणि यामध्ये वाती मी घातलेली आहेत. वाती पण यावेळी संप्लीट केलेल्या नव्हत्या, तर आता संग संग वाती करून घेतल्या. खूप गोंधळ झाला आज माझा, म्हणजे काय झालं सगळी कामं संग संगच करायची होती आज मला, वाती पण केलेल्या नव्हत्या. तर समयामध्ये वाती घातली, तिकडं आरतीमध्ये घातलेले आहेत आणि इकडं जे आहे ना देवाऱ्याच्या समोर थोडासा स्पेस करून घेतलेला आहे मी, माझे हांडा वगैरे इकडे ठेवलेला आहे पाण्याचा, कारण आता तिथं मी एक चेअर ठेवणार आहे आणि तिथं मी सासूबाईंचा फोटो ठेवणार आहे आणि मग समोर एक पाट आणि त्यावरती रांगोळी काढून घेणार आहे, म्हणजे पू पूजा करून घेणार आहे आणि मगच पुरणपोळी वगैरे जे बनणार ते स्वयंपाक बनवणार बनवणार आहे. तिकडे एक मी चेअर ठेवली, त्यावरती एक नवीन शाल अंथरलेली आहे. आपण साडी जर घेतली तर साडी नेसवायची, म्हणजे मी नव्याला ना साडी घेत असते, पण वर्षातनं तीन वेळा आम्ही करत असतो. आता हे पंधरा दिवस जे म्हाळाचे असतात म्हणजे अविधवा नवमी दिवशी आम्ही श्राद्ध करत असतो, मग त्यानंतर नव्याला करत असतो म्हणजे, आणि तिसऱ्यांदा म्हणजे पुण्यतिथी.
वर्षातनं तीन वेळा आम्ही करत असतो. तर नव्याच्या पौर्णिमेला आम्ही साडी घेतो आणि दोन वेळा जेव्हा करतो त्यावेळेस अशा पद्धतीने मी करत असते. तर इकडं सासूबाईंचा फोटो ठेवलेला आहे, समोर पाट ठेवलं, रांगोळी काढली आणि आरतीचं ताट ठेवलं, समया ठेवलेल्या आहेत, पूजन करून घेतलेलं आहे. आणि यांना सांगितलेलं येते वेळेस हार घेऊन या, तर ते हार घेऊन येतील. आता मी बाहेरची तयारी करून आली, म्हणजे मग भरून ठेवलेले, मोठं जग भरून ठेवलेलं आहे, एक ग्लास ठेवलेला आहे, म्हणजे आल्यानंतर पाहुण्यांना पटकन देता यावं. एक टावेल ठेवलेला आहे तिथं पाय धुल्यानंतर देण्यासाठी. आणि आता परत मी किचनमध्ये आलेले आहे आणि इथं कढईमध्ये तेल मी अगोदरच ठेवलेलं होतं, गॅस कमी केलेला होता, तर तेल छान गरम झाले कमी गॅसवरती. तर आता पापड अगोदर मी तळून घेते, कुरडी तळून घेते आणि नंतर वडे आणि भजे, म्हणजे हे सगळं तळण्याचं काम झाल्यानंतर मी पुरणपोळी बनवून घेते. आणि इकडे संग संग दूधही मी गरम करायला ठेवलेलं आहे, आमटी मी गरम करूनच ठेवलेली आहे, म्हणजे गरमच आहे स्वयंपाक पूर्ण, कारण आत्ताच बनलेला आहे. तर इकडं पापडं आणि कुरड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि इकडं वडेही मी आता तळून घेत आहे. कशा पद्धतीने वड्याचं मी मिश्रण तयार केलं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. म्हणजे मुगाची डाळ जी आहे ना भिजू घालायची आहे आपल्याला आणि मिक्सरला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि काय कोथिंबीर टाकून वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याचे वडे बनवायचे. खूप छान बनतात हे वडे आणि आजच्या दिवशी लागतात हे. तर इकडं वडे बघू शकता, छान असे मी बनवून तळून घेतलेले आहेत. आता भजे बनवून घेऊया. हे तळण्याचं काम झाल्यानंतर मी पुरणपोळी बनवून घेते आणि अगोदर मी ताट मांडते आईसाठी, मग त्यानंतर पाहुणे आल्यानंतर त्यांचे पाय धुणं, मग त्यांची पूजा करणं, मग जेवायला वाढणं हे सगळं होणार आहे. तोपर्यंत हे पण येतील. बाबा तरी घरीच आहे, त्यांना सांगितलेलं होतं मी मॉर्निंगलाच की घरीच राहा आज, म्हणजे पाहुणे वगैरे येणार आहेत, तर बाबा घरीच आहेत. तर इकडे मी आता भजे तळत आहे, संग संग कणिक पण मी मळून घेते, म्हणजे पुरणपोळीसाठी कणिक मळून घ्यायची आहे एक वेळा. म्हणजे जसं मी अगोदर एकदम थिक अशी मळून ठेवलेली होती आणि पुरणपोळीसाठी कशी कणिक पाहिजे, जसं पुरण आहे तशाच पद्धतीने कणिक आपल्याला करून घ्यायची आहे. तर इकडे एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंसं पाणी यामध्ये टाकून ॲब्झॉर्ब करायचं आहे पाणी, म्हणजे कणिक छान नरम झाली पाहिजे. म्हणजे पुरण आणि कणिक परफेक्ट आहे तर पुरणपोळी एकदम परफेक्टच बनते. तर इकडे सगळेच भजी मी तळून घेतलेले आहेत. आता पुरणपोळ्या बनवून घेते आणि तोपर्यंत पाहुणे पण आलेले आहेत. तर बाबा घरीच होते, तर बाबाच पाय धुवायला पाणी दिलेले आहे त्यांना, प्यायला पाणी दिले त्यांनी आता बोलत बसले. तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनवून घेते आणि यांना पण फोन लावलेला होता, तर थोड्या वेळात हे पण येतील, आल्यानंतर आंघोळ करतील, मगच पूजा वगैरे मी करेन. तर कशा पद्धतीने आम्ही पुढची तयारी केली, कशा पद्धतीने पूजा वगैरे केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे याच व्हिडिओत मी सगळं शेअर करेन. तर काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग समजेल. आणि आज तुम्हाला दोन व्हिडिओ आलेले आहेत, म्हणजे या व्हिडिओचा पहिला पार्ट आलेला आहे दुपारी अडीच वाजता आणि हा पार्ट येणार आहे रात्री, म्हणजे रात्री सात साडेसातपर्यंत तुम्हाला येऊन पोहोचेल. तर इकडं काकू बसलेले आहेत फोटो बघत दीपकच्या, तोपर्यंत मी पोळ्या करते.